देहूचे सुप्रसिद्ध साधू जगद्गुरु जगतवंदनीय श्रीमंत श्री तुकाराम महाराज यांचा सर्वांच्या परिचयाचा आणि अभंग घेण्याचं कारण, तुकोबारायाला अनुग्रह झाला तो आजचा दिवस माघ शुद्ध दशमी, शुक्रवार असेल पण तेव्हा गुरुवार होता, पण हा हिशोब एकच आहे. केला अंगीकार तुका म्हणे, ही घटना आजच्या दिवशी घडली म्हणून मी अभंग निवडला. अभंगावर बोलण्यापूर्वी सालाबाद प्रमाणे याही वर्षी शंकर स्वामी अखंड हरिनाम सप्ताह सर्व ग्रामस्थ मंडळीच्या वतीनं, पण आगळे आणि वेगळे असं वैशिष्ट्य यावर्षी सप्ताहाला पन्नास वर्ष पूर्ण होतात. ज्यांनी हा सप्ताह सुरू केला ते तुमचे पूर्वज आज नसतील. तेव्हाचा काळ एवढा अनुकूल नस नव्हता. आता उलट आहे, जेवू घालणारे जास्त आहे, जेवणारे कमी आहे. तेव्हा आपले जुने पूर्वज दारोदार फिरायचे. सप्ताह असला म्हणजे पायली पायली ज्वारी बाजरी गोळा करायचे. अकरा रुपये खूप झाली वर्गणी तेव्हाची. त्याच्यामध्ये सगळे भागवायचं, प्रहारा द्यायचा, रात्र रात्र जागर करायचा, वारकऱ्याची सेवा करायची. ते तुमचे आज पूर्वज नसतील, वैकुंठात असतील. पण अठ्ठावीस तारखेपासून तुमच्या पूर्वजांच्या डोळ्याला वैकुंठात आनंदाश्रूच्या धारा लागल्या असतील की आम्ही पन्नास वर्षापूर्वी इवलेसे रोप लाविले द्वारी आणि आमच्या लेकरांनी त्याचा वेलू नेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला. म्हणून पूर्वज तिथून सगळ्यांना आशीर्वाद देत असतील.
तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती, कल्याण इच्छिती तया कुळा, कल्याण इच्छिती तया कुळा.
या
तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती, कल्याण इच्छिती तया कुळा, कल्याण इच्छिती.
तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती कल्याण इच्छिती तया कुळा. आमचे हरिभक्तिपरायण रुपेश महाराज यांनी सर्व ग्रामस्थ मंडळीच्या वतीनं मला निमंत्रण दिलं आणि म्हणून लवकरच पुन्हा एकदा सर्वांचं दर्शन झालं. या संबंधाने उपस्थित सर्व गुणीजन महाराज मंडळी, दोन्ही मृदंगाचार्यांना व्यासपीठावर मनोभावे वंदन, हार्मोनियम वादक तुम्हालाही नमस्कार. आमच्या वारकरी संप्रदायात गायन क्षेत्रातला हिरा म्हणजे कैलास बाबा, तुम्हालाही नमस्कार. सर्व उभे असलेले माझे गायनाचार्य, टाळकरी, छोटे छोटे साधक, त्यांना शिकवणारे त्यांचे गुरुजी, त्यांची संस्था, विनेकरी महाराज, भालदार चोपदार महाराज, वृंदावन घेतलेल्या मावल्या, बसलेल्यात अजूनही काही महाराज असतील, सर्वांची नावं शक्य नाही, पण सर्वांच्या प्रती आदर प्रेमभाव आहे, ते वंदनीय पूजनीय ज्ञात अज्ञात सांप्रदायिक अन्य सांप्रदायिक सर्व महाराज. प्रथमतः येथील गुणीजन आणि महाराज मंडळीला नारदाच्या गादीवरून मनोभावे वंदन करतो. अतिशय सुंदर नियोजन आणि बारा दिवसाचा सप्ताह तर का कैलासराव चौदा, मग तर दोन सप्ते झाले. हा ना, काही कसर ठेवली नाही. कौतुक आहे आणि हे फाजील कौतुक मी करत नाही. पुढच्या वर्षी मला तुम्ही तारीख द्यावी याचाही वशिला लावत नाही. दिवसाला दोन दोन तीन तीन चालले बाबा याही वयात. आता बदल करण्याचं कारण विखे पाटलाच्या ताबडीत सापडलो मी, त्यांच्या भाचीचं लग्न, तरी सात वाजून वीस मिनिटांनी आशीर्वाद दिला आणि गाडीत बसलो. बाकीचे पुढारी आहे तिथे अजून. आणि मी नियोजकाला सांगितलं गाडीतच फेटा बांधतो. आणि आज योग असा आला बाबा, दिवसभर जेवण नाही आम्हाला. तिथं गेलो पुण्याला आणि काल्याचं kirtan होतं. काल्याचं kirtan झाल्यावर म्हटलं जेवणाचं काय, म्हणले आम्हाला कल्पनाच नव्हती बरं का, तसंच आलो. आणि आता आता जेवायला वेळ नाही. मी त्यांना सांगितलं भाऊ जेवण कधी मिळेल, पण माझ्याकरता जो साडेआठला समाज बसलेला आहे तो दिसतोय मला. म्हणून अजून आयुष्यात मी सांगितलं होतं नऊ ते अकरा करू शकतो, त्याच्या आधी येत नाही. त्यांनी जाहीर केलं त्याप्रमाणे येणं झालं. पण इथली शिस्त, शांतता, गर्दी सगळे पाहिलं ना, अख्ख्या दिवसाचा आमचा क्षीण गेला, भाग गेला, अवघा झाला आनंद. पुन्हा एक कौतुक सांगतो रुपेश महाराज. अरे मोठ्या मोठ्या शहरात, मोठ्या मोठ्या गावात सप्ते होतात, दोन वर्षे चालतात राजा.
तिसऱ्या वर्षी उरलेल्या देणगीवरून मंडळाची भांडणं होतात ना, चौथ्या वर्षी सप्ताह बंद पडतो. हे पन्नास वर्षे झाले, हे कौतुक आहे. याचं कारण काय एका वाक्यात सांगतो. गट तट हेवे दावे पक्ष सगळे विसरून अख्ख गाव या सप्तासाठी एका मायची लेकरं होऊन एकत्रित आलं, हे त्याचं उत्तर आहे. आणि म्हणून दृष्ट लागेल असा सोहळा या ठिकाणी. अरे हे पाच टप्पे आहे, त्यातला तुम्ही आता तिसरा टप्पा, त्या तुकोबारायाला पावणे चारशे वर्षे होतात वैकुंठाला जायला, तोही एक योग आहे. हा पहिले बारा वर्षे झाले संतोषराव की त्याला तपपूर्ती म्हटलं. कैलासराव हे नीट आहे का? बारा वर्षे झाले म्हणजे तपपूर्ती. पण रौप्य करायचं असेल तर तप दोन झाले पाहिजे आणि एक मिळवावा लागतो. हं? सुशिक्षित मंडळी, ब्राह्मणाकडे जायची गरज नाही, मी सांगतो तो हिशोब लिहून ठेवा. दोन तपामध्ये एक मिळवायचा की रौप्य होतो. चार तपात मग दोन मिळवायचे सुवर्ण होतो. सहा तपात तीन मिळवायचे अमृत होतो. आणि आठ तपामध्ये चार मिळवल्यावर शताब्दी होतो. हे गणित तुम्ही कधी मरेपर्यंत विसरणार नाही. हा? म्हणून तपपूर्ती, रौप्य, सुवर्ण, अमृत आणि शताब्दी हे जे पाच टप्पे आहे. दोन तप झाले म्हणजे एक मिळवायचा, बार दोन्ही चोवीस नाही एक पंचवीस झाला रौप्य. पण चार तप झाल्यावर दोन मिळवायचे, बार चौक अठ्ठेचाळीस अधिक दोन बरोबर पन्नासचा होतो सुवर्ण. अमृतला मात्र सहा तपन तीन लागतात, म्हणून बार सकम बहात्तर न तीन पंच्याहत्तरचा अमृत. आणि शताब्दी महोत्सवाला आठ तप पूर्ण झाले पाहिजे, चार मिळवायचे असतात. बारा आठ शहाण्णव अधिक चार बरोबर शताब्दी, शताब्दी, अमृत, सुवर्ण, रौप्य आणि तपपूर्ती. हे जे पाच टप्पे आहे त्यापैकी तिसरा टप्पा गावकऱ्याने गाठला, हे कौतुक आहे. आता चौथा अमृत महोत्सव होईल कैलासराव, तो पंचवीस वर्षानं होईल. आम्ही नाही थांबणार आता एकाहत्तर चालू असल्यामुळे. पण इथल्या तरुण पिढीचा उत्साह पाहिला आम्ही. आम्हाला गाडीतून उतरल्यापासून स्टेजवर आणेपर्यंत सगळी तरुण मंडळी होती. आणि ते याच्यापेक्षा मोठा सप्ताह करतील कधी? पंच्याहत्तरवा. तेव्हा आपण नसू पण वैकुंठातून पाहता येईल, जसे हे जुने पूर्वज पाहतात. तरी अजून पंचवीस वर्षासाठी इथल्या जुन्या मंडळीला विनंती आहे, घाई घाई करू नका. वर कोरोनामुळे खूप गर्दी झाली. पंचवीस वर्षे थांबा आणि तुमच्या लेकराचं कौतुक पंच्याहत्तर व पाहून जा. आनंद आहे. अतिशय सुंदर नियोजन. भागवा भागवी नाही, काट कसर नाही.
लाडक्या लेकीचं लग्न श्रीमंत बापानं ऐश्वर्यात करावं तसा यांच्या ऐश्वर्याला शोभेल असा हा ऐश्वर्य संपन्न सोहळा. सुंदर मंडप, एक नंबर साऊंड सिस्टीम, बरं का, अजिबात घाबरायचं नाही. सुंदर शूटिंग वाले पत्रकार, अतिशय सुंदर नियोजन ग्रामस्थांनी केलं, विशेष तरुणांनी, त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या वयोवृद्धांनी. हे पाहायला एक व्यक्ती नाही, भोर महाराज गए हुए वो आते नहीं, लेकिन ऐसी अवसर पर उनकी याद आती है, आठवण. अतिशय सुंदर नियोजन केल्याबद्दल ग्रामस्थांना धन्यवाद देतो. पण त्यांच्या विनंतीला मान देऊन दररोज अठ्ठावीस तारखेपासून येऊन त्यांच्या कार्यक्रमाचं सौंदर्य वाढवलं, म्हणून ग्रामस्थांच्या वतीनं श्रोते मायबापालाही धन्यवाद. विठ्ठल विठ्ठल. अभंग घेण्याचं कारण कैलासराव, आजचा तो दिवस आहे ज्या दिवशी तुकोबारायला अनुग्रह झाला. माघ शुद्ध दशमी तो आजचा दिवस. केला अंगीकार तुका म्हणे. गुरुला अनन्य साधारण महत्व जीवनामध्ये आहे. त्यात पारमार्थिक क्षेत्रात एकदा पुन्हा आपला जन्म होतो ना, ते मायबाप वेगळे, आणि पुन्हा एकदा जन्म होतो हे मायबाप वेगळे. गुरुपासून दीक्षा ग्रहण तो शिष्यासी नवा जन्म जाण. गुरु मायबाप संपूर्ण ऐक लक्षण उद्धवा. स्वतः भगवान सांगतात, अरे हा जन्म झाला या देहाचा ते मायबाप, पण एकदा गुरु दीक्षा देतात जीवनामध्ये, तिथून पुढे त्याचा जन्म होतो. गुरु पासून दीक्षा ग्रहण तो शिष्यासी नवा जन्म जाण. इथून मागचं आयुष्य हिशोबात धरायचं नाही. ज्या दिवशी गुरु दीक्षा देतात त्या दिवशी आपला जन्म, मी सांगत नाही, चौदाशे वर्षाच्या चांगदेवानं कबूल केलं, गुरुपुत्र झालो गुरुपुत्र झाला, गुरुपुत्र झालो.
गुरुपुत्र झालो मुक्ताईचा.
बरं का कैलासराव, चौदाशे वर्षे जगलेला योगी, चौदाशे वर्षाचे तापे तीर रहिवासी, गर्व हरविला चालवले भिंतीसी. चौदाशे वर्षे जगलेला योगी चौदा वर्षाच्या मुक्ताबाईच्या पायावर डोकं ठेवून कबुली जबाब देतो, आजी जन्मा आलो. चांगदेव म्हणे आजी जन्मा आलो, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा. म्हणून गुरु पासून दीक्षा ग्रहण तो शिष्यासी नवा जन्म जाण, गुरु माय बाप संपूर्ण ऐक लक्षण उद्धवा. आज मला फक्त गुरुवरच kirtan करायचं आहे, कारण दिवसच आज तो आहे गुरुवर. अरे बरं सांगतोच, होऊन जाऊ द्या. स्वतः पांडुरंग परमात्मा एक दिवस नामदेवाला म्हणे, नाम्या काय देवा, गुरु करावा लागेल. गुरु कशासाठी? माझी ओळख होण्यासाठी. कमाल आहे देवा, दर दिवाळीला आमची म्हातारी आंघोळ घालते, माझ्या सोबत बोलता जेवता, माझ्या हातचं दूध पिता. काला बछडा कपिला गाई, दूध दुधावन नामा जाई, सोने का गडवा दूध नहीं भरिया, पियो नारायण आगे धरिया. प्रभुवन की मूरत दूध नहीं पिवत, सर पचारत नामा रोवत. हा ना, गोड वाटतंय तुम्हाला नाही का? दूध पिता माझ्या हातचं, मला मुलगा झाला की बारशाला येता, इठो बारशाशी आले. दिवाळीच्या दिवशी माझी म्हातारी पाठवते, जा रे नाम्या पांडुरंगाला घरी आण. सण दिवाळीचा आला, नामा रावळ्याशी गेला, देवा चलावे घरासी. आणि तुम्ही आमच्या घरी येता, पहाटे आमची म्हातारी आंघोळ घालते. गोणाबाई आंघोळ घातल्यावर काय टावेल होता का? पदर माथाचा काढिला, पदर
माथाचा काढिला,
पदर माथाचा काढिला,
पदर माथाचा काढिला,
बाळ नंदाचा पुशिला,
नंदाचा कुशिला, नंदाचा कुशीला.
तरी तरी म्हणता ओळख नाही माझी. आमची म्हातारी आंघोळ घालते. आमची परिस्थिती बिकट आहे, टावेल नाही तर डोक्यावरचा पदर काढून तुम्हाला पुसते. पदर माथाचा काढीला बाळनंदाचा पुसिला, सण दिवाळीचा आला नामा रावळ्याशी गेला देवा चलावे घरासी. दूध पिता माझ्या हातचं जेवण करताना पण आमचा वळ, अरे सामान्य ओळख आहे ना म्या. खरी ओळख करायची सुद्धा गुरुच करावा लागतो. काय सांगता देवा, कुठेही ओळखील पठ्ठा बघ बरं. हा उद्याच परीक्षा चालेल. दुसऱ्या दिवशी कैलासराव देवानं परीक्षा घ्यायची ठरवली. नामदेव महाराज आंघोळीला गेले बरं का संतोषराव, आंघोळीला गेले चंद्रभागेत शांतारामजी. तेव्हा देवानं परीक्षा घ्यायची ठरवली असल्यामुळे देव घिसाडी झाले. पंधरा फूट उंचीचा बाबा. आई साहेबालाही मदत करावी लागली, मग ती घिसाडी मावशी झाली, ती बारा फूट उंचीची. गरुडाला ए मोबाईल उलटा करा, तो लाड नाही चालत. गरुडाला, अरे मी जेवलो नाही दिवसभर, तुम्ही इथे पाहा. गरुडाला गाढव केलं, तेही त्यांना शोभेल असं. आणि त्याच्यावर सर्व साहित्य, येड्या बाबाई सरपण, लोखंडी चूल, स्वयंपाकाची भांडी, कुत्री, कुत्रीची पिलं, शेळी, शेळीचं कोकरू, कोंबड्या. बरोबर नामदेवरायाची आंघोळ चालली तिथं आले. वाळवंटामध्ये उतरवलं सामान. आता नाटक सांगतो देवाचा परीक्षा. याची आंघोळ चालली होती नामदेवाची. अरे हंडी पकाव, हे नीट आहे का? कोणताच बुवा सांगणार नाही तुम्हाला, मी तिथं सांगतो. हंडी पकाव म्हटल्यावर ते लोखंडी चूल, त्याच्यावर हंडा ठेवला आणि येड्या बाबाई सरपण पेटवलं. आई साहेबांनी नाटक सुरू केला. महाराज हंडी तो पक गई, हंडी में क्या डालू? मुर्गिया काट के डाल दो. कचा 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 कोंबड्या कापल्या, पाहता काय माझ्याकडे, टाकले हंड्यात. नाटक होता ना. मुर्गिया काट के डाल दी, महाराज हंडी नहीं भरती. नहीं भरती तो बकरिया काट के डाल दो. ते कापलं. महाराज हंडी नाही भरती. नामदेवाची आंघोळ थांबली जाग्यावर. गारठ्याचे दिवस, पाण्यात बसलेला, घामानं भिजला.
हंडी नहीं भरती तो कुत्तिया काट के डाल दो. महाराज हंडी नहीं भरती, गधा काट के डाल दो. म्हटल्यावर ते गरुड होतं. काय देवा तुम्ही तर म्हणे फक्त सामान घेऊन चालू आहे म्हणतात, कापाला आणला की इथं? आता जरी कापला गरुडा पुन्हा जिता करील, पण त्या बुवासाठी चाललंय. महाराज गधा काट के डाल दिया, हंडी नहीं भरती, नहीं भरती, वो छोकरा नहारा उसको काट के डाल दो. म्हटल्यावर तांब्यात धोत्र टाकून नामा. पण देवाला माहिती होतं कैलासराव, माझा नामा किती घाबरला, घरी नाही जाणार, सरळ देवळात. आणि देवळात गेल्यावर मी नाही दिसलो तर माझंच पितळ उघडं पडणार. म्हणून नामा यायच्या आधी करकटावरी ठेवून
करकटावरी ठेवून, करकटावरी ठेवून, हे सुंदर दान उभे विठेवरी, सुंदर दान उभे विठेवरी, करकटावरी ठेवूनिया,
उभे सुंदर तर ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवून या. नामा घाबरून आला. काय झालं नामा? काय माणसं निर्माण केली देवा. तो पंधरा फुटाचा एक माणूस घिसाडी, दात बाहेर आलेले होते, आणि ती एक मावशी होती बारा फुटाची घिसाडी, आणि एवढं तर कधीच नाही पाहिलं भाऊ गाढव, घोड्यापेक्षाही मोठं होतं. काय झालं काय तेच सांगतो ना देवा. अक कुत्री कापली, कोंबड्या कापल्या, शेळी कापली, गाढव कापलं तरी हांडा भरेना. मग रे माझ्यान भरणार होते, आलो न पळून. अरे नापास झाला का मीच होतो तो. तुम्ही दात बाहेर आले होते आणि तुम्ही सुंदर एवढा राजस कुमार मदनाचा पुतळा, मीच होतो. शक्यच नाही देवा. अरे मीच होतो देवा, शक्य नाही. बरं जाऊ दे, तुझं काही विसरलं का चंद्रभागेत? मग धोत्रन तांब्या तिथंच टाकला, मी आणला. सांग हे हिरव्या काळात धोत्र कोणाचं आहे? माझंच आहे. तांब्यावरचं नाव वाच, नामदेव वल्द दामा सेठ शिंपी, श्रीक्षेत्र पंढरपूर, जिल्हा सोलापूर. तांब्याही माझाच. नापास झाला, काल ठरलं होतं ना. मग आता काय करू? आता आळंदीला जा, गुरु करावा लागेल. वेळ कमी असल्यानं लगेच आळंदीला आले. उठले निवृत्ती संताच्या दर्शना. मोठे भाऊ आहे ना, आई वडील तर गेले होते देहांत प्रायचित्ताला. आता कोण आहे चार भावामध्ये मोठा कोण आहे? निवृत्ती. हे आपल्यासारखंच आहे. अरे वारकरी संप्रदायाचं घर असेल, कोणी महाराज आला तर वडील काय सांगतात? पिंट्या चला बाबा आले पाया पडा.
ही जबाबदारी आज मोठा भाऊ म्हणून निवृत्तीनाथावर. ज्ञानदेवाला, सोपान काकाला आणि मुक्ताबाईला सांगितलं, ज्ञाना सोपाना मुक्ताई, अरे चला बाहेर दर्शन घ्यायला. कोणाचं दर्शन दादा? पंढरीचा प्रेमा घरा आला, पंढरी. मला माहिती आहे तुम्ही गप्पच बसणार आहे. ते दोन चार प्रमाण पाठ असतात तुमचे. बरं जाऊ दे, पंढरीच आपल्या आपल्या ठेव. पंढरी उठले निवृत्ती संताच्या दर्शन,
उठले
उठले निवृत्ती संताच्या दर्शन, पंढरीचा प्रेमा घरा आला.
पंढरीचा प्रेमा घरा
बरं बरं सांगतो आता कैलासराव, होऊन जाऊ द्या. चला पाया पडा बाबाच्या. ज्ञानोबाराय पाया पडले, सोपान काका पाया पडले, निवृत्तीनाथ पाया पडले, पण नामदेवराव उभेच. नामदेवाने विचार केला, हे आळंदीचे बुवा, पठ्ठा पंढरपूरचा, पठ्ठ्यासोबत पांडुरंग बोलतो, माझा अधिकार मोठा, हे पाया पडलेच पाहिजे. शेवटचं कार्यक्रम, निवृत्तीनाथ मुक्ता पाया पडणं बाबाच्या, तुमचं नाही भागलं का पाया पडण्यावर? तिखट होती. लोटांगण घाला त्या बुवाला, मी नाही पाया पडणार का? अरे माझे तिघही भाऊ त्याच्या पाया पडतान, हे खांबासारखं ताट का उभं? पंढरपूरचं आहे ना हे, मग पंढरीशी नाही कोणा अभिमान, पाया पडे जन एकमेका. माझे तिघही भाऊ त्याच्या पाया पडतान, हे का नाही पाया पडत? म्हणे मुक्ताबाई जाईना दर्शना, आधी अभिमाना दूर करा. अरे तुका म्हणे मोक्ष देखील या कळसन तात्काळ हा नाश अहंकाराचा. पंढरपूरच्या मंदिराचा कळस बघितला तर अहंकार संपतो. हे रात्रंदिवस देवाच्या सोबत असून कार्य अहंकार गेला नाही, कार्य अहंकार
गेला नाही,
अखंड जयाला देवाचा शेजार, अखंड जयाला हे कार्य अहंकार गेला नाही.
अखंड जयाला देवाचा शेजार कार्य अहंकार गेला नाही. मला तर असं वाटतं दादा, काय ऊसाच्या शेजारी एरंडाची झाडे. पहा, एक शेती कॉलेज कुठं शिकली होती मुक्ताबाई. ते अभंग मुक्ताबाईचे आहे बरं का, नाही तुम्ही तुकोबाराच्या गाथात पाहाल. ऊसाच्या शेजारी एरंडाची झाडे. मुक्ताबाई म्हणली, दादा ऊसाच्या शेजारी एरंड किती दिवस राहिला तरी कारखान्याला एरंड नाही जात, ऊस जातो, ऊस जातो. हे कशासाठी शब्द वापरले मुक्ताबाईनं? ऊसाच्या शेजारी एरंडाची झाडे, अरे काय त्या चिपाडी गोडी आली, तसा पंढरीचा पांडुरंग ऊस आणि हा एरंड नामा. हा? कार्य अहंकार गेला नाही. तिथे कबीरजी होते, अरे मुक्ता सच कहती वो नरकच्चा बेकच्चा नहीं गुरु का बच्चा. कच्चा आहे कशावरून? गोरोबा काका म्हणले थांबा, घाई करू नका, एक तास आहे अजून आपल्याकडे, अजिबात टेन्शन घेऊ नका. मग गोरोबा काकानं परीक्षा हातात थापाटनं घेतलं, चला लाईनला बसा. एक नंबरला निवृत्तीनाथ, दोन नंबरला ज्ञानोबाराय, तीन नंबरला सोपान काका, चार नंबरला मुक्ताबाई, पाचव्या नंबरला बसले नामदेव बाबा. घेतलं थापटणं काकानं, तेर ढोकीचा काका, हाणिले थापटणे निवृत्तीच्या माथा. हे टोकाटाकी नाही, अभंग पाठ करून बोलतोय मी, नाही तर माझ्याकडे रागान पाहू नका. अरे पुरावा पाहिजे ना, काय ठोकून चालतं काय? हाणिले थापटणे निवृत्तीच्या माथा, डेरा झाला निका परब्रह्म. भाजलं बरं का हे काका म्हणतात. त्याची थापटणे ज्ञानेश्वरावर, मग कैचे कोरे उरे ते ते. म्हणले हेही भाजलं. नामदेवराय म्हणले या भागात हे पद्धत आहे का पाहुण्याचं स्वागत? कांदा पोहे नाही, उपीट नाही, थापटणं पाचव्या नंबरवर आहे ना ते. त्याची थापटणे सोपानाच्या डोही, आणि यात लेश नाही कोरा कोठे. त्याची थापटणे मुक्ताईला हानी अमृत संजीवनी उतू आली. आणि त्याची थापटणे नामदेवावर डोळे चोळे मोहरे रडू लागले.